दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
छत्रपती संभाजी महाराज की जय! छत्रपती शिवाजी महाराज की जय!
नाशिकमधील पंचवटी शिवारातील असलेल्या Nashik मनपाच्या हद्दीतील सर्वात मोठे गाव म्हणून ओळखल्या जाणाऱ्या आडगाव शिवारात दरवर्षी शिवजन्म उत्सव सोहळ्याचे आयोजन केले जाते. सालाबादाप्रमाणे यंदाही आडगाव येथे शिवजन्म उत्सव सोहळ्याचे आयोजन करण्यात आले आहे. आडगाव शिवजन्म उत्सव सोहळा समिती दोन हजार चोवीसचे अध्यक्ष माननीय अतुल दादा मते यांच्या अध्यक्षतेखाली हा शिवजयंती सोहळा आयोजित करण्यात आला असून या सोहळ्यात सलग चार दिवस विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. दरम्यान काय आहे कार्यक्रमाचे आयोजन पाहूयात. दिनांक सतरा फेब्रुवारी रोजी छत्रपती शिवाजी महाराज यांचा आगमन सोहळा, संध्याकाळी शिवकीर्तनकार सुशेन महाराज यांचे कीर्तन, दिनांक अठरा फेब्रुवारी रोजी संध्याकाळी नऊ वाजता शिवशाहीर स्वप्नील डुंबरे पाटील यांचा शाहिरी पोवाड्याचा कार्यक्रम व रात्री बारा वाजता पाळणा जोजवणे, पेढे वाटप, फटाक्यांची आतिषबाजी. दिनांक एकोणावीस फेब्रुवारी रोजी माता जिजाऊ व छत्रपती शिवाजी महाराज यांना पुष्पहार अर्पण करून ढोल ताशाच्या गजरात छत्रपती शिवराय यांचा पालखी सोहळा व संध्याकाळी सात ते बारा D J laser lighting show, sound system व फटाक्यांची आतिषबाजी. तसेच वीस फेब्रुवारी रोजी सायंकाळी सात वाजता अमोल पालेकर प्रस्तुत लोककला महाराष्ट्राची जागर महापुरुषांचा विचारधारे शिवबाचा मराठमोळ्या संस्कृतीचा हा कार्यक्रम आयोजित करण्यात आलाय. यावेळी कुमारी वंशिका नितीन माळोदे हिने छत्रपती शिवरायांबद्दल आपले विचार मांडले.
आस्ते कदम आस्ते कदम महाराज गणपती गजाश्वपती भूपती प्रजापती सुवर्णरत्न श्रीपती अष्टाविधान जागृत अष्टाविधान वेष्टित नायक अलंकार मंडित, शस्त्र शस्त्र परांगत, राजनीती धुरंधर, प्रौढ प्रताप पुरंदर, क्षत्रिय कुलावंत, सिंहासनाधीश्वर महाराज शिवछत्रपती शिवाजी महाराजांचा विजय असो. हर हर महादेव, हर हर महादेव.
आडगाव शिवजन्म उत्सव दोन हजार चोवीस या सोहळ्याचे वैशिष्ट्य म्हणजे या सोहळ्यात हिंदू मुस्लिम एकतेचे दर्शन झाले. आडगावातील मुस्लिम बांधवांनी ढोल ताशाच्या गजरात वाजत गाजत छत्रपती शिवरायांना पुष्पहार अर्पण करून हिंदू मुस्लिम एकतेचा संदेश दिला.
आडगावमध्ये अ, सार्वजनिक शिवजन्मोत्सव सोहळा दरवर्षीप्रमाणे यावर्षी अ, मनवला गेला आणि त्याच्यामध्ये मुस्लिम बांधव दरवर्षी अ, शिवाजी महाराजांना पुष्पगुच्छ हार घेऊन येतात आणि यावर्षीसुद्धा आम्ही परंपरेनुसार, आमची जी परंपरा आहे मुस्लिम धर्मांची, त्यानुसार आम्ही पुष्पहार घेऊन आलो. आणि अ, शिवाजी महाराजांच्या काळात त्यांनी मुस्लिम बांधवाविषयी जी आपुलकी होती तीच आपुलकी, त्याचाच आदर आम्ही आज पण करतोय. आणि आडगावमध्ये शिवजयंतीच्या उत्सवाच्या निमित्ताने आम्ही अ, चहा वाटप केली आहे आणि शिवाजी महाराजांना पुष्पगुच्छहार अर्पण केला.
रचू दे नवा इतिहास,
आणि सालाबादप्रमाणे या वर्षीसुद्धा अ, जी परंपरा आमची होती ती आम्ही निभवली आणि इथून पुढे सुद्धा आमचा भाईचारा ज्याला आम्ही म्हणतात ते आम्ही कायम ठेवणार आहोत. Nashik जिल्ह्यामध्ये हा एकमेव गाव असेल जिथे जातपात धर्म बघितला जात नाही आणि सर्व मुस्लिम बांधव एकोप एक आपुलकीने राहतात. सगळे बांधाला बांध आहे. त्यांच्या सणांमध्ये आम्ही जातो आणि आमच्या सणामध्ये पण ते येतात. हा सर्वात मोठा आमच्या गावाचा एक अ, उपक्रम आहे आणि हा एक इतिहास आहे.
आणि अ, सर, जे आज तुम्ही शिवजयंतीच्या निमित्ताने फ्री म्हणजे मोफतमध्ये जो चहा वाटप केलाय, तर त्याच्या मागे नेमकं काय, म्हणजे काय सांगाल त्याबद्दल?
हा फक्त एकदाच नाही का दरवर्षीप्रमाणे हे आमची परंपरा चालू आहे आणि याच्यामध्ये काय आहे का एक गोडवा निर्माण होतो आणि अ, तेच पुढे चालत राहावा ही अपेक्षा.
हां, हां, हां.
बघितलं तर आडगाव या गावामध्ये शिवजन्मोत्सव एकदम अ, उत्साहाने साजरा होत असतो. आणि तसंच जर बघितलं गेलं तर आडगाव हे अ, Nashik महापालिकेमधला एक सर्वात मोठा अ, एरिया असून आमच्या आडगावमध्ये सा साधारणतः खूप असं अ, दोन्ही समाजामध्ये एकोपा असल्यामुळे अ, हा सण एकदम उत्सव सण एक एखाद्या सणाप्रमाणे आपण सण उत्सव साजरा करत असतो. एक अ, पद्धत अशी पण आहे का अ, गा गावामध्ये रमजान ईद असो, शिवजन्म उत्सव असो, अनेक अनेक अधिक अ, न- सण उत्सव असो, अधिक सण असो, तर हे सण दोन्ही समाजाच्या वतीने एकोपा ठेवून साजरे केले जातात. आणि खास तर म्हणून आमचे समितीचे अध्यक्ष अतुल भाऊ मते यांच्यातर्फे आम्हाला किंवा आम्हाला एक संधी मिळाली का त्यांच्या अ, सत्कार समारंभ करावासाठी. हे आमच्या एक गाडावची आडगावची एक एकता असते. बोला.
तसेच यावेळी आडगाव शिवजन्म उत्सव सोहळा समिती दोन हजार चोवीसचे अध्यक्ष श्री अतुल दादा शंकरराव मते यांनी शिवजयंतीनिमित्त सर्व शिवप्रेमींना शुभेच्छा दिल्या व दक्ष न्यूजवर आपले मनोगत व्यक्त केले.
खऱ्या अर्थाने अनेक वर्षांपासून, म्हणजे आम्हाला आठवत नाही तेव्हापासून मुस्लिम आणि हिंदू समुदाय एकत्रितप्रमाणे सर्व सणोत्सव साजरे कर करत असतात. दिवाळी असेल, शिवजयंती असेल, रमजान ईद असेल, सर्व एकोप्याने एकत्र या ठिकाणी सणोत्सव साजरे करत असतात. या ठिकाणी आज आपण जर बघितलं तर शिवजयंतीच्या निमित्ताने शिवाजी महाराजांना पुष्पहार अर्पण करण्यासाठी आमचे सर्व मुस्लिम मावळे या ठिकाणी आज उपस्थित झाले आणि यथोचित पूजा त्यांनी महाराजांची या ठिकाणी केलेली आहे. त्याच्यानंतर आमचे राजूभाई आहे, ते दरवर्षी शिवजयंतीला मोफतच्या वाटप ठेवतात. हे असंच एकोपा सगळ्यांच्या या निमित्ताने या ठिकाणी टिकावा आणि मी आपल्या सर्वांना ग्वाही देतो की अशाच पद्धतीने हिंदू मुस्लिम एकत्र राहून गावाचा नक्कीच एक चांगला विकास या ठिकाणी होऊ शकतो. पदाप्रमाणे याही वर्षी शिवजन्मोत्सव सोहळा, आडगावचा शिवजन्मोत्सव सोहळा अगदी थाटामाटात या ठिकाणी साजरा होताना आपण बघता. सतरा, अठरा, एकोणावीस, वीस असा चार दिवसांचं नियोजन या ठिकाणी कार्यक्रमाचं केलेलं आहे आणि आपण सर्वांनी बघितलं तर शिवभक्तांचा प्रचंड उत्स्फूर्त प्रतिसाद या ठिकाणी सर्व आडगाव शिवजन्मोत्सव समितीला मिळतोय. मी सर्व नागरिकांना, शिवभक्तांना शिवजयंतीच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि आपण केलेल्या सहकार्याबद्दल खूप खूप आभार मानतो आणि या शिवजयंतीच्या सर्व शिवभक्तांना खूप खूप शुभेच्छा देतो.
तसेच अजिंक्य प्रतिष्ठान आडगावचे संस्थापक ॲडव्होकेट नितीन माळोदे यांनी देखील आपले मनोगत व्यक्त केले.
एकोप्याबद्दल.
सालाबादप्रमाणे एकोणावीस फेब्रुवारीच्या ज्या काही police स्टेशन अंतर्गत मीटिंग होत राहतात, त्यामध्ये Adgaon police station, Panchavati police station आडगावकरांचं नेहमी आभार मानतं की कोणताही सण असो, हिंदू मुस्लिम एकता, कोणताही सण असो, हे दोन्ही समाज एकत्र येऊन एकोप्याने आणि आनंदाने सण साजरे करतात. गेल्या दहा वर्षापासून कोणताही हिंदू सण असो, आप गावातील मुस्लिम बांधव एका एकोप्याने सर्वत्र एकत्र येऊन हा सण, शिवजयंती असो, कोणतेही ईद असो, एकोप्याने साजरा करतात. आजही त्याचा सुवर्णक्षण आपण डोळ्यांनी बघतोय. येताना ढोल ताशाच्या गजरात येऊन राजाचं स्वागत करून अभिवादन त्यांनी मुस्लिम समाजाने केले आहे. मी आडगावकरांच्या वतीने त्यांचं खूप खूप आभार. एकोणावीस फेब्रुवारी आडगाव शिवजन्मोत्सव समितीतर्फे मोठ्या थाटामाटात साजरा केला जातोय. आज आजही या याही वर्षी एकोणावीस फेब्रुवारी हा मोठ्या थाटामाटात साजरा होत आहे. आपण बघताय युवक युवती, महिला भगिनी मोठ्या संख्येने या कार्यक्रमात सहभागी होत आहे आणि भविष्यात यापुढेही शिवजन्मोत्सव समितीतर्फे असाच मोठा कार्यक्रम साजरा करून आपल्या राजाचा इतिहास उजागर करण्याचं काम या शिवजन्मोत्सव समितीतर्फे कायम होत राहील. जय जिजाऊ, जय शिवराय.
या शिवजयंतीनिमित्त उपस्थित इतर मान्यवरांनी देखील आपले मनोगत व्यक्त केले.
शिवाजी महाराज
उद्या शिवजन्मोत्सव सोहळा दोन हजार चोवीस सालाबादप्रमाणे एक गाव एक शिवजयंती हा पारंडा आडगावने पाडलेला आहे. याच्यातून सांस्कृतिक, कला, प्रबोधन या सर्व सर्व गोष्टी जनतेला कसं प्रबोधन होईल हे छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रेरणेने केलं जातं आडगावमध्ये. आणि रात्री बारा वाजता छत्रपती शिवाजी महाराजांना पुष्पहार अर्पण करून आणि आज सकाळी वाद्यपथक ढोल ताशाच्या माध्यमातून आणि मुलींच्या हस्ते वंदना केली केलेली गेलेली आहे. त्यामुळं आडगावमध्ये हा एक Nashik रोड नंतर आडगावचं नाव निघतं शिवजन्मोत्सव सोहळ्यामध्ये. आणि पारंपरिक आज या गावाची एक ख्याती आहे आडगाव गावाची. गेल्या अनेक वर्षापासून हे चळवळीचं गाव असल्यामुळं इथे छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रेरणेने अनेक चांगले उपक्रम राबवले जातात. त्यामुळे शिवजन्मोत्सव सोहळ्याच्या निमित्त सर्व शिवभक्तांना मी शुभेच्छा देतो. जय जिजाऊ, जय शिवराय, जय छत्रपती संभाजी महाराज.
शिवजन्मोत्सव आडगाव या ठिकाणी दादांनी अतिशय सुंदर नियोजन या ठिकाणी केलं आणि शिवविचारांचा जागर कीर्तनाच्या माध्यमातून लोकांना हे अमृततुल्य कीर्तन ऐकण्यासाठी जे भेटलं ते दादामुळं, आणि म्हणून दादांचं मी मनापासून कौतुक करेल की त्यांनी अतिशय स्तुत्य उपक्रम शिवाजी महाराज डोक्यात जातील अशा पद्धतीचा हा उपक्रम राबवला, त्याबद्दल मनापासून धन्यवाद.
नमस्कार. शिवजन्मोत्सव सोहळा समिती दोन हजार चोवीस या कार्यक्रमाचे अध्यक्ष सन्माननीय अतुलदादा मते यांच्या अध्यक्षतेखाली संपूर्ण टीमनं खऱ्या अर्थानं तरुणाई काय करू शकते, जर तरुणाईला योग्य दिशा जर दिली तर खऱ्या अर्थानं काय करू शकते हे अतुलदादा आणि त्यांच्या संपूर्ण टीमनं या आडगावकरांनी दाखवून दिलेलं आहे. अतिशय भव्य दिव्य असा सोहळा या ठिकाणी संपन्न झालेला आहे, त्याबद्दल मी त्यांच्या संपूर्ण टीमच्या मनापासून धन्यवाद देतो. आणि या कार्यक्रमासाठी उत्स्फूर्त असा प्रतिसाद देणाऱ्या संपूर्ण आडगाव ग्रामस्थांचं, विशेष करून मायमाऊलींचं देखील मनापासून हार्दिक हार्दिक धन्यवाद देतो की एवढ्या उत्स्फूर्तपणे इतका जल्लोष आणि इतका सोहळा त्यांनी अतिशय आनंदोत्सवात साजरा केला, त्याबद्दल सर्वांचे अभिनंदन करतो. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.
या सोहळ्यात नाशिकमधील प्रसिद्ध असलेल्या गरीब रथ ढोल ताशा पथक हे विशेष आकर्षण ठरले. दरम्यान शिवजयंतीनिमित्त सर्वत्र उत्साहाचे वातावरण असून आडगाव शिवारात अगदी जल्लोषात शिवजयंती साजरी करण्यात आली. यावेळी सोहळा साजरा करण्यासाठी आडगावमधील प्रतिष्ठित नागरिक व समस्त गावकरी व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. पल्लवी भावसारसह गणेश खराट, दक्ष न्यूज, आडगाव, Nashik.